गुड मॉर्निंग गाईज. सकाळची सुरुवात होते गणपती बाप्पाच्या दर्शनाने आणि आता मी इथे देवांना हार घालून घेत आहे. सर्व पूजा वगैरे करून झालेली आहे आणि इथे किशू बघा आमची कशी बसलेली आहे.
आमच्या घरी आली पतुताई, काय घेऊन आली? साड्या घेऊन आली. गाईज, आमच्या इथं आलाय साडीवाला आणि मम्मी संची खरेदी चालली. मावशी.
ना, ती नको उंगरू, ती नको, ती मोर उंगरू. मी आजारी आहे तरी साड्या घेते.
एक साड्या गणपती पण साड्यांची शॉपिंग थांबली नाही पाहिजे, डायरेक्ट घरी साड्या. गाईज, इथं चालली लुकची तयारी.
आता गाईज इथे मोनीची मेकअप चालू आहे. तुम्हाला लवकरच समजेल तिचा लुक काय आणि काय नाही. आणि ही आहे makeup artist Snehal Naik,
S N beauty.
S N beauty.
Fitting पण चालू आहे. पतुताई ड्रेस सॉरी ब्लाऊज फिटिंग करतोय.
घे घे घे.
Peri peri wafer.
इकडे बघ ग बोबे.
आता आम्ही चाललो पारगावला, लुक करायला घेतलं आणि ऐन टाइमावर चाललो सामान आणायला. आता बघू काय काय घेतो, तिथे गेल्यावर भेटू.
दीदीचा एक कलर आणायला सांगितलेत.
आता इकडे कालिका माताचा मेकअप चालू आहे. Makeup artist Deepa Pate.
इथे नन नाही, भूतीन वेगळीच झाली. कालिका पिली से मिलन. भूतीन वेगळीच झाली. नाना मावशी बनवायची होती, ही गणा मावशी झाली. दरवाजा हा उरांदा उघडतो. तुमची काही इच्छा आहे का?
हो.
काय?
देवाच्यावर आरती करायची आहे.
कशासाठी?
मुक्ती पाहिजे.
कसली मुक्ती?
स्वर्गात जायचंय.
एवढे पाप करून तुला स्वर्गात नाही भेटणार जागा. कालिका पिली से मिलन हे आज. इथे पण होते गंजी चुडेल. आरती घ्या, तुला आज मुक्ती भेटेल. तुमचा पिक्चर सालो साल चालेल. आली आपली सीतामाज एंट्री. सीतामा काय चपात्या बनवायच्या आहेत का? आवरा पीठ. हा पीठ बघा, चपात्या होतील त्याच्या.
दोन चपात्या तीन. ही सीतामय्या फोन घेऊन बसलेले आहे.
चालू आहे तयारी. बनणार आहे चुडेल.
One hour later.
हा अण्णा लुक चालू आहे, प्रिपरेशन.
बघ बघ पहिले.
आमची मेकअप आर्टिस्ट घरी चालली आता.
जम, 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 जम.
यो आमचं फॅशनेबल भूत आहे, पार्टी मधून आलाय, नवरात्रीमध्ये झपाटणार आहे. आणि इथं मेकअप चालू आहे.
मंगळम भद्र.
काय तर बघू शकता, आता इथं चायनीजचा आपला स्टॉल लागलेला आहे स्विमिंग पूल मध्ये. स्विमिंग पूल पण बघा.
बाणूबाई खंडोबाची अर्धांगीण झाली बाणू खंडईण. कालिका माता बसलेली आहे आणि अरे चुडेल आमची
ट्रॉफीचा जुगाड.
जुगाड. लुक रेडी होता ना, आता सगळी रेडी झाली. पसारा.
मशीन भरता पहिले तू.
तर गाईज आता सगळी रेडी होत चालली, मी पण रेडी झाली.
बघा सूप कसा. बाबा कसा आहे सूप? मस्त का एकदम? बाबा कसा आहे? ओके.
गाईज, आता माझा लुक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते सर्वांचा लुक. गंगूबाई, सीतामा,
हे आम्ही लुक करता.
चुडेल, बाणूबाई, कालिका माता, अरे अण्णाजी, बेंगॉली भाभीजी, इथे आमची मुलं, अरे पद्मावती बाई, आणि हा आहे आमचा मेन नाना मावशी. उई! सुवीर, अ, सुवीरने मेकअप केलेली आहे ही सर्व.
काय आता करणार?
आणि हा आहे मेन कॅरेक्टर जो लहान मुलांना रंगवलाय. या यांनी जो कृष्णा रंगवलाय तो तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि ऑर्डर दे ऑर्डर द्यायचं असेल ना तर शंभर टक्के याला मी नंबर याचा डिस्क्रिप्शन मध्ये देते. आणि बंटी आमचा ब्लॉग बनवते आता.
ए आयशी बनवलंय, ए आयशी कृष्णा, ए आयशी बनवलंय कृष्णा.
बघा चला तुम्हाला कृष्णा दाखवते.
हॅलो गाईज, आता आम्ही सगळे आलोय जेवायला आणि आमच्या इकडे आता मेन्यू आता तुम्हाला दाखवते. रिएक्शन्स
मंचुरियन वाला स्विमिंग पूल मध्ये.
रिएक्शन हे आहेत आमचे आजचे मेन्यू, चायनीज, व्हेज चायनीज. कसं वाटलं, कसं वाटलं लुक सांगा.
एवढं नका सुद्धा बोलू, आपला आगरी आहे ह्यो.
यो सांगा तुमच्या पोरी कशा दिसतात? असं रिएक्शन द्यायचे जास्त आहेत. कशा दिसतात बस. ओ my God, ये आमच्या साईबाबा कमी जेवण करायला बसलायत. हा काय आता आम्ही सगळे ऑर्डर द्यायला चाललो, काय बनवायचं आणि काय नाही. मावशी कशा दिसतो?
भैया पाच नूडल्स बनव आणि फ्राईड राईस आणि फ्राईड राईस बनव. गंगूबाईची फरमाईश. राईस खाली पण लागल ना प्लेट.
हा बघा. का आता तो गाईज बघा, इथे ही सगळी खात आहेत आता.
बानुबाय, अण्णा, सगळं सगळं.
काय हॅलो गाईज, तर आता इथे सगळ्यांचे लुक झालेले आहेत आणि आता इथे तुम्हाला मी आता हनुमान दाखवते. सो चला बघूया. ए असं नाही दाखवू डुगू. बघा हनुमान आमचा. आता दीदी त्याची ज्वेलरी काढत आहे हनुमानाची, कारण की आमच्याकडे आता अवेलेबल नाहीये. बघा कशी कलाकार आहे आमची दीदी. ह्याने जसा रंगवलाय सगळा, या सगळा त्यानेच रंगवलाय, पण ज्वेलरी दीदी करताय, त्या त्याला जमत नाही. ए कृष्णा, ए कृष्णा, हा बघा आमचा शिव आलाय गाईज. शिव काही नाही लागतंय. आणि हा आमचा साईबाबा. हाय कर साईबाबा. आता हिला नटवाची आहे, आता आलेली. तुम्ही हनुमानच बघा, एक नंबर आहे.
आता पेंटिंग चालू आहे.
विठ्ठल आर्टिस्ट.
माझा फोन कुठे गेला? यो व्लॉग बनवते. इथे खूप तयारी चालू आहे, फोटोशूटची तयारी चालू आहे. टॉनिक जरा कमी पिलाय कृष्णाने. मेकअप करताय.
जय श्रीराम. Funny part of vlog. इथं ना काढ, तिथं तिथं.
जोरदार तयारी चालू आहे. हे बघा, प्रत्येक जण आपापल्या लुक मध्ये बिझी आहे. डुगू बाय. या बघा दोन जितारलेल्या. एले. ही मेन कॅरेक्टर आहे. इथं विसर्जनाचा लावलाय लालबागचे. ए ये देखो, हिचा लुक म्हणजे एक नंबर.
बघा.
गणपती आलाय. साईबाबा.
छोटासा यो वारकरी पेंडिंग आहे तयारी. ही कृष्णाची तयारी खूप जोरात आहे.
बघ ना तिकडे बघ. कृष्णा रागीट झाला.
ही नन आहे आमची ननुताई. हा हनुमानाची तयारी चालली आहे, हनुमानाची तयारी. ही पाहता.
रामाचं बाण.
मामा एक फोटो काढते भाऊ. बरा बरा. तव्या जवळ जा, जवळ जा, तिथे जवळ जा. पडली.
आजच्या चित्राने लागलं ना. दिव्या येई ना आता सपना.
रात्रीच्या दिसू नको तुम्हाला.
Hello check, hello hello check, hello check.
रात्रीचे बघलं.
त्याला जादूगर, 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 जादूगर.
अरे काय बापरे. रात्रीच्या दिसू नको मी पळत. अरे ही खरं
ए, माईक बंद कर. सगळं माईक बंद करा.
हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.